बांधवांनो, दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी आणि या वसंत पंचमीची रहस्यमय अशी कथा आपण ऐकणार आहोत. अखंड या सृष्टीमध्ये जीव जंतू, प्रत्येक जीवाला म्हणजे जी वाणी असते, जो आवाज असतो आणि तो आवाज मिळाल्याचा दिवस म्हणजे बांधवांनो वसंत पंचमी. आणि प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने आणि ब्रह्मदेवांनी सांगितलेली ही कथा आहे. ही मन लावून जर कथा ऐकली, या देवीची मन लावून जर पूजा केली तर आपल्याला विद्या, बुद्धी आणि यश प्राप्त होतं. त्यासाठी बांधवांनो ही कथा नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, ही अखंड सृष्टी रचण्याचं काम ब्रह्मदेवानं केलं. ब्रह्मदेवाला सृष्टी रचिता म्हटलं जातं. ब्रह्मदेवाने सृष्टी रचली आणि त्यावेळी या सृष्टीकडे पाहिलं म्हणजे ब्रह्मदेवानं संसाराकडे पाहिलं तर संपूर्ण संसार जो आहे तो निर्जन वाटला त्या ठिकाणी देवाला. सगळीकडचं वातावरण एकदम शांत होतं आणि कुठल्याही जीवामध्ये वाणी नव्हती, त्यामुळं सगळीकडे शांत होतं, म्हणजे कुणालाही बोलता येत नव्हतं. आणि हे पाहून ब्रह्मदेवाचं मन उदास झालं. आणि त्याच वेळी ब्रह्मदेवानं भगवान विष्णू देवांच्या आज्ञेनं आपल्या कमंडलातून पाणी घेतलं आणि या पृथ्वीवरती शिंपडलं. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळं पृथ्वीवरती एक कंपन तयार झालं आणि अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट त्या ठिकाणी झाली. या देवीच्या एका हातात वीणा, दुसरा हात वर मुद्रेत आणि इतर दोन हातामध्ये पुस्तकं आणि माळ होती. ब्रह्मदेवानं त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला आणि तेव्हा या वीणाच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीव जंतूंना वाणी त्या ठिकाणी आणि याच देवीला सरस्वती देवी म्हटलं जाऊ लागलं. देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. तर बांधवांनो, वसंत पंचमीच्याच दिवशी सरस्वती मातेच्या जन्मोत्सवाचा दिवस आपण साजरा करतो आणि म्हणूनच या देवीला बागेश्वरी म्हटलं जातं, भगवती म्हटलं जातं, शारदा म्हटलं जातं, वीणावादनी म्हटलं जातं, वामदेवी म्हटलं जातं. आणि याच सरस्वती मातेनं संगीत निर्माण केलं म्हणून संगीता सुद्धा म्हटलं जातं. आणि बांधवांनो, अजून एक सुंदर अशी पौराणिक कथा सांगितली जाते की सर्वप्रथम भगवान श्रीकृष्ण आणि ब्रह्मदेवानं याच दिवशी सरस्वती मातेची पूजा केली होती. बघा, सरस्वती देवीची. आणि देवी सरस्वतीनं जेव्हा भगवान श्रीकृष्णांना बघितलं तेव्हा देवी त्यांचं रूप पाहून मोहित होऊन गेली देवी आणि भगवान श्रीकृष्णांना आपल्या पतिरूपात प्राप्त करण्यासाठी इच्छा करत होती. हीच गोष्ट भगवान श्रीकृष्णाला समजली आणि त्यांनी सांगितलं की राधाप्रती समर्पित आहे मी, हे सरस्वती मातेला त्या ठिकाणी सांगितलं. परंतु त्या ठिकाणी सरस्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी देवीला एक वरदान त्या ठिकाणी दिलं की ज्यांना बुद्धी पाहिजेल, ज्यांना विद्या पाहिजेल, अशा इच्छुक असलेल्या सर्व लोकांनी माघ महिन्यातल्या पंचमीला देवीचं जर पूजन केलं तर सगळं हे त्या ठिकाणी प्राप्त होईल त्या भक्तांना. आणि माघ महिन्यातल्या पंचमीला असे इच्छुक भक्त की ज्यांना बुद्धी पाहिजेल, विद्या पाहिजेल, असे सर्व भक्त तुझी अगदी मनापासून प्रार्थना करतील आणि त्याच दिवशी तू या भक्तांना सुखी करशील, असं वरदान त्या ठिकाणी स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सरस्वती देवीला त्या ठिकाणी दिलं. आणि तो दिवस म्हणजे वसंत पंचमीचा. आणि तेव्हापासूनच वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीची आपण पूजा करतो आणि ही प्रथा चालू झाली. आणि बांधवांनो, खरंच सांगायचं म्हटलं तर वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेची विधिवत अगदी पूजा जर मनापासून केली तर विद्या बुद्धी सोबत आपल्याला यश सुद्धा प्राप्त होतं. फक्त ह्या गोष्टी ह्या विश्वासानं करायला पाहिजेत. आणि म्हणूनच बांधवांनो, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचम स्थितीला वसंत पंचमी आपण साजरी करतो. तर आता पूजा कशी करावी? तर बांधवांनो, लवकर उठावं सकाळ, आपलं आचरण पवित्र असावं आणि सरस्वती मातेचं नामस्मरण अगदी सुंदर वाणीनं करावं, मन मोकळेपणानं करावं. आपल्या पूजेमध्ये गंध, अक्षदा, पांढरी आणि पिवळी फुलं देवीला फार आवडतात. पांढरं चंदन असावं, देवीला पांढरं वस्त्र परिधान त्या ठिकाणी करावं. पांढरं वस्त्र आवडतं आणि हे पांढरं वस्त्र सरस्वती मातेला अर्पण करावं. नैवेद्य जर म्हटलं तर पिवळा तांदूळ देवीला आवडतो, खीर देवीला आवडते, दूध, तिळाचे लाडू ठेवावेत, तूप, नारळ त्या ठिकाणी असावं. आणि हे सगळं देवीला नैवेद्य ठेवल्यानंतर देवीची आरती त्या ठिकाणी म्हणावी. वसंत पंचमीच्या दिवशी प्रत्येक पालकानं म्हणजेच आई वडिलांनी आपल्या मुलांना सरस्वती मातेची पूजा नक्की करायला लावा, कारण याच दिवशी पूजा केल्यानं विद्या प्राप्त होणार, चांगली बुद्धी प्राप्त होणार आणि यश प्राप्त होणार हे निश्चित. कारण आपल्याला जी बुद्धी दिली, जी आपल्याला सुंदर अशी वाणी दिली, या सरस्वती मातेनंच आपल्याला दिली. त्यामुळे देवीची पूजा नक्की करा. आणि ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.